Hello, hi, welcome back to YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण खूप खुश असाल. मी आज खूप खुश आहे असं नाही म्हणता येणार, कारण ना आज सकाळपासून माझा मूड असा थोडा थोडा ऑफ आहे. त्याच्या मागे कारण काहीच नाही आहे, पण कधीतरी आपल्याला असं होतं ना, कारण काहीच नसतं पण असं असं खूप एक्साइटिंग असं फील नाही होत, खूप डल असं फील नाही होत, पण एकदम न्यूट्रल मूड असतो आपला, तसं आहे. अशा वेळेस तुम्हाला काहीच करायची इच्छा होत नाही. पण आज मला एका ठिकाणी जायचं आहे मीटिंगला. मला मेकअप करायची बिलकुल आईच्या गावात मेकअप करायची बिलकुल इच्छा होत नाही आणि अशा वेळेस तर आज तसंच झालंय माझं. मला मेकअप करायची बिलकुल इच्छा नाही, त्यामुळे मी फक्त आयब्रोज, नॉर्मल लिप बाम जे मी लावलेलं आहे न्यूड शेडमधलं आणि माझा फेवरेट लॅशेस कर्ल करणार मस्कारा लावून आणि निघणार. या व्यतिरिक्त आज मला फार काही करण्याची इच्छा नाही. ओके, सनस्क्रीन लावलं आहे मी फक्त, त्यामुळे फेस इतका ग्लो करतो आहे माझा. सध्या ना खूप ऊन आहे, ऊन असंही असतं पण गरम खूप व्हायला लागलं आता एवढ्यात, त्यामुळे मेकअप वगैरे करून ते हेल्मेट लावून स्टोल लावून नको वाटतं, त्यामुळे मी काही न करता जाते. तसं मला त्यांनी सांगितलं होतं की लाईट मेकअप करून या असं, पण हे दोन पाहुणे जे आलेले आहेत त्यासाठी मी फार स्किनला मेकअप वगैरे असं काही करत नाही आहे. ओ शिट, सिक्वेन्स चुकला गप्पांच्या नादात. असो, लॅशेस कर्ल करायला मला खूप आवडतात. मला काही नसलं तरी चालेल, काही नसलं तरी चालेल, मला फक्त लिप बाम आणि माझ्या लॅशेस कर्ल, बस या दोनच गोष्टी असल्या तरी मला खूप फ्रेश फील होतं.
ॲक्च्युली काय झालं माहिती का, सकाळपासून ना मी यूट्यूब मॉनिटाईज करण्यासाठी बघत होते. मग इतके पासवर्ड, इतके पासवर्ड असतात, कुठले कुठले पासवर्ड लक्षात ठेवायचे, मला पासवर्ड आठवत नव्हते, असं सगळं गोंधळ होता. त्यामुळे त्यातच माझं खूप जास्त वेळ गेला आणि मला पोचायचं होतं. म्हणजे पोचायचं असं काही नाही, त्यांनी टायमिंग नव्हता दिला मला, कधीही या असं सांगितलं होतं 12 नंतर. सो मी आता जाण्यासाठी रेडी आहे. काहीतरी गडबड झालेली दिसते. मस्कारा स्प्रेड झाला. ओ शिट, इथे पण मस्करावरती लागलाय. काय करायचं? टिश्यूने झालेला इश्यू आपण क्लीन करणार आहोत. गरज आहे तेवढंच वापरायचं ना, कशाला उगाच वाया वेळ घालवायचा. काय झालंय सांगू? खाली लागला आता. झालंय असं की मी सनस्क्रीन लावलेलं, ते लॅशेसला लागलेलं असेल ऑइली, त्यामुळे मस्कारा ड्राय होत नाहीये. ठीक आहे. हेअर कोम करून मला परत पॅकच करायचे आहेत, कारण मी जाणार आहे हेल्मेट लावून आणि हे ओपन हेअर ठेवता नाही येणार, कारण गाडीवर खूप गरम होतं. मला ना बऱ्याचदा असं शॉर्ट हेअर करायची इच्छा होते, पण मला असं वाटतं मला असं, अरे जा मागे, असं एवढे हेअर जास्त छान वाटतात असं. हे बघा, हे असं बाउन्स असलं तर.
पण ना कधी कधी शॉर्ट हेअर असले की कामासाठी लिमिटेशन्स येतात. मग मोठे असतील केस तर आपण छोटे करू शकतो. एखादं तसं काम आलं की त्यांना रिक्वायरमेंट असेल की आम्हाला छोटेच केस हवे आहेत तर, पण छोटे असले तर मोठे करायला परत खर्च कोण करणार? त्यापेक्षा आहे आपल्याला दिलेले देवाने, त्याला जपायचं. चलो, मी निघण्यासाठी रेडी आहे. वा वा, असा फोटो छान येईल ना. ह्याचं काय करायचं? छान वाटतंय, खरंच छान वाटतंय. हा ना पूर्ण इंडस्ट्रीयल एरिया आहे. आता इथे मला शोधायचं आहे उद्योग भवन. कहाँ पे है उद्योग भवन? 101. इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे इथे सगळे वर्कर आहेत, त्यामुळे माहीत नाही मी अशा ठिकाणी आलेले आहे की आपल्याला लोकेशन असं सेफ नाही वाटलं ना तर थोडीशी भीती वाटते. 101, 112, 109. 102 मिळालेला. हे बघा, 101.
आत गेल्यावर मुलगी दिसली आणि जीवात जीव आला, जरा बरं वाटलं. तर इथे आले होते मी फोटोशूटच्या लुक टेस्टसाठी. तर त्यांनी दिलेले गारमेंट्स हे वेअर करून आपण त्या लुकमध्ये कसे दिसतो, कशा पोज देतो हे ते चेक करणार होते. आणि माझंही लुक टेस्ट झाला आणि मग मी निघाले घरी जाण्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Love you all, take care आणि असेच माझे ब्लॉग बघत जा.